शिंदे गटाचे नेते आणि राज्याचे सामाजिक न्याय मंत्री संजय शिरसाट पुन्हा एकदा अडचणीत सापडलेत, कारण शिरसाट यांनी आपल्या सिडकोच्या अध्यक्षपदाच्या कार्यकाळात नवी मुंबईतील बिवलकर कुटुंबाला 5000 कोटी रुपयांची 150 एकर जमीन देत मोठा आर्थिक फायदा मिळवल्याचा गंभीर आरोप sharad pawar गटाचे रोहित पवार यांनी केलाय आणि याचमुळे आता मंत्री संजय शिरसाट पुन्हा एकदा अडचणीत सापडणार की काय असं चित्र उभं राहिलंय. पण हे संपूर्ण प्रकरण नक्की आहे काय जाणून घेऊयात ह्या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी पूजा आणि आपण पाहतायत दे दणका. शिंदे गटाचे मंत्री संजय शिरसाट 2024 मध्ये सिडकोचे अध्यक्ष असताना त्यांनी पहिल्याच बैठकीत मोठ्या प्रमाणात जमीन घोटाळा केल्याचा आरोप sharad pawar गटाचे नेते रोहित पवार यांनी केला. रोहित पवार यांनी म्हटलंय की 2024 मध्ये जेव्हा संजय शिरसाट हे सिडकोच्या अध्यक्षपदी होते तेव्हा त्यांनी बिवलकर कुटुंबाला 150 एकर जमीन दिली. त्या जमिनीची किंमत सुमारे 5000 कोटी रुपये एवढी आहे आणि या जमिनीवर सिडकोला गरिबांसाठी सुमारे 10,000 घरं बांधता आली असती, पण गरिबांच्या हक्काची ही जमीन संजय शिरसाट यांनी बिवलकर कुटुंबाच्या घशात घातल्याचं रोहित पवार यांनी स्पष्ट म्हटलं. याचबरोबर रोहित पवार यांनी जुन्या काही गोष्टींवर पडदा टाकलाय. त्यांनी म्हटलं की ब्रिटिश काळात नवी मुंबईतील बिवलकर कुटुंबियांनी मराठा साम्राज्याविरोधात इंग्रजांना मदत केली होती. त्या बदल्यात त्यांना अलिबाग, रोहा, पनवेल या भागातील 4000 एकरपेक्षा जास्त जमीन बक्षीस म्हणून देण्यात आली. पण संजय शिरसाट यांनी 15 दिवस सिडको अध्यक्षपदी निवड होत नाही तोच त्यांनी 150 एकर जमीन बिवलकर कुटुंबाला दिली. त्यानंतर सरकार आल्यावर बाकी जमीन बिवलकर यांना देण्याचा प्रयत्न सुद्धा होता. तर संजय शिरसाट यांना 100 कोटी रुपयांचा मलिदा मिळाला असेल असा आमचा संशय आहे. त्यांच्या पक्षाला सुद्धा 400 ते 500 कोटी मिळाले असणार आहे असा आरोप रोहित पवार यांनी केला. तर सुप्रीम कोर्टाच्या निर्णयानुसार स्पेशल टास्क फोर्स नेमा किंवा निवृत्त न्यायाधीशांमार्फत या प्रकरणाची चौकशी करा अशी मागणी रोहित पवार यांनी लावून धरली आहे. तर 1959 साली बिवलकर कुटुंबानं सिलिंग कायद्यातून ही जमीन वाचवली. त्यानंतर 1971 मध्ये ही जमीन सरकारकडे जमा झाली. त्यानंतर 1990 मध्ये बिवलकर यांनी आपली जमीन परत मिळावी म्हणून मागणी केली. त्यावेळी तत्कालीन जिल्हाधिकारी यांनी ती जमीन माघारी घेण्याचा अर्ज फेटाळला. त्यानंतर कोर्टात हा विषय सुरूच होता. मग सिडकोनं विविध कामांसाठी ही जमीन घेण्याचा निर्णय घेतला आणि मग 1983 मध्ये या जमिनी ताब्यात घ्यायला सुरुवात झाली. तर 1987 मध्ये महसूल विभागाला हाताशी धरून बिवलकर कुटुंबानं जमीन ताब्यात घेण्याचा प्रयत्न सुद्धा केला. पण 1990 मध्ये sharad pawar यांनी 12.5% योजना आणली. त्यावेळी मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांना पैसा मिळू लागला. त्यावेळी बिवलकर यांनी सरकारकडे आपली जमीन आहे त्या बदल्यात 12.5% योजनेचा फायदा द्या अशी मागणी केली होती. त्यावेळी MD Anil Diggikar होते, पण त्यांनी ही मागणी फेटाळून लावली. त्यानंतर आलेल्या 3 MDंनी बिवलकर कुटुंबाची मागणी फेटाळून लावली. पण त्यानंतर 23 फेब्रुवारी 2024 विजय सिंगल MD झाले. त्यांना ही जमीन ताब्यात देण्याची मागणी करण्यात आली आणि त्याच वेळी नेमकं शिरसाट हे सिडकोचे अध्यक्ष बनले.
त्यांनी मात्र लगेच शिरसाट यांनी जवळपास 61,000 चौरस मीटर जागा ही बिवलकर कुटुंबाला देण्याचा निर्णय घेतला आणि संजय शिरसाट यांनी ते अध्यक्ष असताना हा निर्णय घेतला. तर शिरसाट यांनी हा सरळ सरळ भ्रष्टाचार केला असल्याचं रोहित पवार यांनी आता स्पष्ट म्हटलं. तर सुप्रीम कोर्टानं नुकताच निकाल दिला, ज्यात झुडपी जंगल जमीन पुन्हा परत घेण्याचा निर्णय घेतलाय. त्यामध्ये बिवलकर कुटुंबाची जमीन सुद्धा येते, ती लगेच माघारी घ्यायला हवी. तसेच आज सिडकोवर भव्य मोर्चा घेऊन जाणार असल्याचं रोहित पवार यांनी म्हटलं. तर आता बेकायदा पद्धतीनं बिवलकर कुटुंबाला दिलेल्या या जमिनीसह राज्यातील अशा प्रकारच्या सर्व जमिनी सरकारनं परत घ्याव्यात. तर आता ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांनी या संदर्भात अमित शहांना पत्र लिहिलंय. त्यांनी यात म्हटलंय की संजय शिरसाट सिडकोचे अध्यक्ष असताना नगर विकास विभाग व सिडको यांच्या मार्फत तब्बल 50,000 कोटींचा जमीन घोटाळा झालाय. या प्रकरणात तत्कालीन मुख्यमंत्री आणि सध्याचे नगर विकास मंत्री eknath shinde व माजी सिडको अध्यक्ष sanjay shirsat यांनी किमान 20,000 कोटी रुपये स्वतःजवळ ठेवल्याचा आरोप आहे. त्यातील 10,000 कोटी रुपये दिल्लीतल्या बॉस लोकांना दिल्याचं यात खुलेआम बोललं जात आहे, ज्यातून थेट आपल्याकडे बोट दाखवलं जातं, कारण आपणच शिंदे यांच्या पक्षाचे प्रमुख आहात असं अमित शहा यांना पत्रात राऊतांनी म्हटलंय. तर आधी वीट हॉटेल, त्यानंतर पैशांनी भरलेली बॅग, या सगळ्यानंतर आता पुन्हा या जमिनी संदर्भात गोत्यात आलेले मंत्री संजय शिरसाट यांचा राजीनामा घ्यावा अशी मागणी sharad pawar गटाकडून आता लावून धरली जाते. तर या संपूर्ण व्हिडिओबद्दल तुम्हाला नक्की काय वाटतं कमेंट करून कळवा आणि दे दणकाला सबस्क्राईब करायला विसरू नका.